Acharya Dairy Farmला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मित्रांनो नमस्कार, सगळ्यांचं रामराम, सगळ्यांचं Acharya Dairy Farmमध्ये स्वागत आणि Acharya Dairy Farm चॅनलवर सुद्धा स्वागत. मित्रांनो, आपण असंख्य विषयांवर चर्चा करत असतो या चॅनलच्या माध्यमातून. आपल्याला येणारे जे प्रश्न आहेत आपल्या व्यवसायातले, अशा शेकडो प्रश्नांवर आपण नेहमी या चॅनलच्या माध्यमातून चर्चा करत असतो. चर्चा करण्यामागचं कारण सुद्धा तेवढंच मित्रांनो महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या इथं म्हटलं जातं की चर्चेतूनच समाधान निघतं. मग समाधान काय हो? एखादा मला माझ्या व्यवसायात पडलेला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला कुठंतरी मार्ग मिळावा, त्या प्रश्नावर कुठंतरी उपाय मिळावा म्हणून आपण चर्चा ही कोणाशी तरी करत असतो. Acharya Dairy Farm channel सुद्धा आणि Acharya Dairy Farm सुद्धा याच गोष्टींवर विचार करत असतं की आमच्या शेतकऱ्यांना आमच्या शेतकऱ्यांना व्यवसायामध्ये असंख्य प्रश्नांना सामोरं जावं लागतं. त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या गोठ्यामध्ये, त्यांच्या जनावरांना असे असंख्य प्रश्न येत असतात. मग ह्याच्यावर मी काय करू शकतो? असा छोटासा प्रश्न जो मार्ग आहे तो म्हणजे हा व्हिडिओचं माध्यम. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोट्या छोट्या प्रश्नांवर चर्चा करतोय मंडळी, आणि त्याच्यावर काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यावर कुठेतरी उपाय शोधण्याचा प्रयत्न करतोय की ज्याचा उपयोग माझ्या शेतकऱ्यांना कसा पद्धतीने होईल, त्याच्यातून त्यांच्या व्यवसायाला काहीतरी ग्रोथ मिळेल का, त्याचा फायदा होईल का, आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्याचा फायदा त्याच्या व्यवसायात त्याला होईल का. आर्थिक फायदा मी याच्यासाठी म्हणतोय मित्रांनो, माझ्या शेतकऱ्या मित्रांची एकच नेहमी ओरड असते की अहो कधी बघा आमच्या गोठ्यामध्ये आमची जनावरं ही कधी बघा आजारीच पडतात, ती व्यवस्थित राहतच नाही, त्यांना खूपच त्रास नेहमी जाणवत असतो. मग ह्याच्यावर मी करायचं काय? मग याचा फटका आम्हाला आर्थिकदृष्ट्या बसतो. अहो आमच्या गोठ्यामध्ये कधी बघा मेडिसिनचा खर्चच एवढा येतो, कधी बघा हे आजारापर्ण आहे तर डॉक्टर येऊन बसतात आणि त्याला चार चार दिवस पाच पाच दिवसाचे आमच्या जनावरांना कोर्स चालू असतात औषधांचे, त्याचा आम्हाला आर्थिक फटका इतका बसतो. मग आमच्या न नफ्यामध्ये सुद्धा तेवढी कमी व्हायला लागती, त्याचा आर्थिक फटका अशा स्वरूपात आम्हाला बसतो. हे व्हिडिओ करण्यामागचं, हे व्हिडिओचं माध्यम हे त्याच्यासाठीच आहे मित्रांनो की कमी वेळामध्ये छोटासा काही मार्ग मला याच्यातून काढता येईल का, म्हणून आपण ही सगळी चर्चा करत असतो.
आजचा विषय सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आजचा विषय आपण मागचे जे विषय आपण बघत आलो की ज्याच्यामध्ये जनावरांमध्ये मिनरल्सची कमतरता म्हणजे क्षार असतील, जीवनसत्व असतील याची कमतरता आपण असंख्य व्हिडिओमधून बघत आलोय. त्यानंतर जनावरांचे आरोग्य म्हणजे पचन संस्थेसंदर्भातील आजार ह्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केली आहे, माहिती घेतली आहे. आजचा विषय सुद्धा तसाच आहे मित्रांनो की पचन संस्थेच्या संदर्भातला जो आजचा आजार आहे तो म्हणजे पोटाच्या समस्या, जनावरांच्या पोटाच्या समस्या. मग याच्यामध्ये पोट फुगणे असेल, पोट दुखी असेल, गॅसेस होणं असेल, पोट डेंबारणं असेल, अपचन होणं असेल, कधीही त्या जनावरांना जुलाब लागणं होत असेल, शेण घट्ट पडणं असेल, बद्धकोष्ठतेचे त्रास असतील. बद्धकोष्ठता याचा अर्थ ते खाल्लेलं जे अन्न आहे ते न पचणं, आणि त्याला म्हणतो शेण म्हणतो की काळ्या रंगाचं शेण अक्षरशः पडायला लागतं. मग हे कुठून होतंय, कसं घडतंय, ह्याच्यावर सुद्धा चर्चा होणं खूप महत्वाचं आहे मंडळी. आणि त्याच्यातूनच त्याची लक्षणं बघणं सुद्धा गरजेचं आहे, त्याचा उपाय शोधणं पण तेवढंच गरजेचं आहे. मित्रांनो, हे आजार जे आपण बघतो पोटाच्या समस्येचे आजार, हे अक्षरशः कॉमनली आपल्या जनावरांना आपल्याला बघायला मिळतात. मग हे होतात कधी? जास्तीत जास्त पावसाळ्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हे सगळे आजार बघायला मिळतात. कारण की आपल्याला शेतातून सगळं हिरवगार गवत, नवनवीन गवत, चारा हा सगळा जनावरांना मिळतोय, पण त्याच्यावर, त्या चाऱ्यांवर, त्या गवतांवर वेगवेगळ्या प्रकारचे कीटक येतात, किडे येतात, आळ्या तयार होतात. मग ह्या आळ्या, त्या कीटक, ते किडे, ते जे जंतू आहेत ते जनावरांना या चाऱ्याच्या माध्यमातून तिच्या पोटात पण जातात. हे कधी होतंय? या जास्तीत जास्त या पावसाळ्याच्या महिन्यांमध्ये. मग यावेळेस मी म्हणतोय, अहो आमची जनावरं वर्ण चारा खातात, खालून आहे तसाच येतो, काय त्याला खाल्लेलं पण पचत नाही. ह्याच्या मागं कारण हीच आहेत न पचन होण्यामागे, कारण की त्याच्यातून त्याच्या पोटामध्ये झालेले जे जंत आहेत, ह्या जंताचं आपण कधी निर्मूलन केलंय का मित्रांनो? आपला चॅनलवर मागे जंत निर्मूलन संदर्भात सुद्धा व्हिडिओ आपण केलेले आहेत, ते नक्की तुम्ही बघा. खूप संक्षिप्त स्वरूपात आपण त्याच्यावर बोललेलो आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खालच्या आपल्या लिंकमध्ये सुद्धा आपण तो व्हिडिओ टाकलेला आहे, म्हणून त्याच्यावर सुद्धा पोट्याच्या समस्यांवर आपण काय काय केलं पाहिजे या जंत निर्मूलन संदर्भात त्याच्यावर सुद्धा आपण सविस्तर बोललेलो आहे.
मग ह्याच्यामध्ये ह्या ज्या पोटाच्या समस्या तयार होतात ह्याच्यावर जर आपण बघायला गेलो तर जनावरांना काय होतं, पोट दुखी होती. कधी बघा जनावर एका कुशीवर झोपलेलं असतं. आपण म्हणतो गोठ्यामध्ये कधी गेलो, दिवसा जावं नाही तर रात्री जावं, ते एका कुशीवरच झोपलेलं आहे. ते नॉर्मल मध्ये उभं राहतंय राहतंय राहतंय, पाय झटकत बसतंय, पाय नुसतं पोटाला मारत बसतंय. मग हे काय घडतंय काय, त्याला पोटदुखीची जी समस्या होतीये त्याच्यातून त्याला जो त्रास होतोय तो अपचनाचा त्रास, पोटदुखीचा त्रास. म्हणून आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये आहाराच्या माध्यमातून किमान मी त्याला खायचा सोडा देऊ शकतो का, त्याला मीठ चांगल्या पद्धतीने मी देऊ शकतो का, खायचा सोडा दिला तर जे मी खायला देणार आहे ते व्यवस्थित पचेल तरी पोटामध्ये गॅसेस होणार नाही, अपचन होणार नाही, पोटात गॅस्ट्रिकचा त्रास होणार नाही, लूज मोशन त्याला कमी प्रमाणात होईल, पोट डेंबारणं कमी होईल, त्या पोटाचा बॉम्ब होणं कमी होईल. हे कधी कमी होईल तर आपल्या आहारामध्ये किमान मी खायचा सोडा जरी वापरला तरी त्याचा चांगल्या पद्धतीने परिणाम आपल्याला तिच्या आरोग्यावर आपल्याला बघायला मिळेल. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. हिरवा चारा सुद्धा मी चांगल्या पद्धतीने देतोय का हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. पावसाळा आला की नुसता हिरवा चारा खायला घाला, सुका चारा आम्ही द्यायचं सुद्धा आपण विचार करत नाही. का तर मार्केटमध्ये मला मिळणारा जो सुका चारा आहे तो खूप महाग मिळतो. कडबाची कुटी ही अठरा रुपये, वीस रुपये, बावीस रुपये किलोला आपण गेलेली बघतो. मग ती हिरवी सुका चारा मी टाकतच नाही, नुसता हिरवा चारा टाकत जा, त्याचा परिणाम सुद्धा तिच्या शरीरावर होतो. म्हणून समतोल आहार हा खूप गरजेचा आहे मित्रांनो. हा जर का समतोल आहार आपण व्यवस्थित दिला तर तिच्या पोटाच्या समस्या आपल्याला खूप कमी प्रमाणात होताना बघायला मिळतील. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण अजून काही गोष्टींचा सुद्धा विचार केला पाहिजे. त्या गोष्टी म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या गोठ्यामध्ये, आपल्या घरामध्ये एक वाईट पद्धत मी म्हणतो त्याला, वाईट पद्धत म्हणतो अक्षरशः, जनावरांना शिळं अन्न खायला घालायचं. ते भात राहिला, वरण राहिला, काही चपात्या राहिल्या, भाकऱ्या राहिली, जे राहिलं ते उचलायचं आदल्या दिवशीचं, दोन दिवसाचं काय उरलं सुरलं आणि ते सकाळ सकाळ त्या जनावरांना खायला द्यायचं. शिळं अन्न कृपया आपल्या जनावरांना खायला देऊ नका. ह्याच्यातूनच आत्ताच्या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये आणि बऱ्याच वेळा हिवाळ्यामध्ये सुद्धा त्याच्यावर बुरशी आपल्याला आलेली दिसती. जेव्हा डोळ्याला आपल्या दिसल तेव्हा आपण बुरशी आली म्हणतो, नाहीतर आपण त्याला बुरशी नाही म्हणतो. पण दोन दिवसामध्ये त्याच्यामध्ये त्या प्रकारचे विषाणू तयार होतात, त्याचा परिणाम त्याच्या पोटावर होतोय त्या जनावरांच्या. म्हणून कृपया त्या जनावरांना शिळं अन्न खायला देऊ नका.
त्याचबरोबर त्या जनावरांना अजून एक आपल्या इथं पद्धत आहे, ती म्हणजे बऱ्याच वेळा जनावरांना पीठ खायला घालायचं. त्या आंबोनामध्ये अर्धा अर्धा पाव पाव किलो पीठ आणायचं, ते पीठ खायला घालायचं. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या इथं मैद्याच्या स्वरूपात सुद्धा पीठ आपण बघायला मिळतं. मग त्याचा परिणाम त्याच्या पोटातच होणार आहे ना. विचार करा, जर का मी नुसती रोटी भाजी चार चार पाच पाच रोट्या खाल्ल्या तर माझ्या पोटाला पोट डेंबरल्यासारखंच होणार ना, पोटामध्ये दगड घातल्यासारखंच मला होणार आहे ना त्रास. सेम त्याला पण तो त्रास काहीतरी होत असणार ना. ह्याच्यावर विचार करायला लागणार आहे मित्रांनो. म्हणून हे थांबवणं खूप गरजेचं आहे. अजून एक गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे, जनावरांना ह्या कालावधीमध्ये पोटाच्या ज्यावेळेस समस्या जाणवतात त्यावेळेस त्यांना अक्षरशः ती जनावरं कणत असतात, हांबरत असतात, ओरडत असतात. मग ही कशा पद्धतीने हांबरणं आहे, कशासाठी ही ओरडतीये, कशासाठी कणतीये, हे म्हणजे तिला कोणती ना कोणती पोटाच्या समस्या जाणवतात आहेत, म्हणून ही लक्षणं मला बघायला मिळतात आहेत. म्हणून आपण नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो ते म्हणजे माझा फॅमिली डॉक्टर. जर माझा फॅमिली डॉक्टर मला चांगला सल्ला देणारा असेल तर माझ्या जनावरांचं आरोग्य चांगलं राहील. तो चांगल्या पद्धतीने मला आहार काय काय द्यायचा आहे हे तो मला सांगेल, त्या जनावरांना औषधोपचार चांगल्या पद्धतीने कसे करायचे हे तो सांगेल. म्हणजे आहाराची एक बाजू आपल्याला समतोल सांभाळता येईल, दुसरी गोष्ट म्हणजे तिचा आरोग्याला पूरक असणारे औषधोपचार आपल्याला व्यवस्थित समतोलमध्ये सांभाळता येतील. म्हणून आपल्या व्यवसायाचा जो आपल्याला नेहमी सपोर्ट सिस्टीम ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे माझा फॅमिली डॉक्टर. या सगळ्या बाबींचा आपण विचार करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला Acharya Dairy Farm या चॅनलवर तुम्हाला काही काळापुरतं, काही वेळेची मर्यादा असल्यामुळं आपण डिस्कशन कमी करू शकतो. याच्यासाठी आपलं ट्रेनिंग जे असतं ते सकाळी नऊ वाजल्यापासून Acharya Dairy Farm यावर आपलं जे ट्रेनिंग सेंटर आहे इथं आपलं ट्रेनिंग जे असतं सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नऊ नऊ दहा दहा तास आपण या सगळ्या विषयांवर चर्चा करतो. ती कशासाठी? तर माझ्या जनावरांचं आरोग्य चांगलं राहावं, माझ्या जनावरांचं आहाराचं व्यवस्थापन चांगलं करता यावं, माझ्या व्यवसायामध्ये डेव्हलपमेंट चांगले करता यावी, अशा शेकडो विषयांवर आपण चर्चा करतो या ट्रेनिंगच्या माध्यमातून.
आपलं Acharya Dairy Farm पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर तीस किलोमीटरवर वडगाव मावळ रेल्वे स्टेशनच्या शेजारी आहे. मुंबईपासून अगदी जवळ दोन तासाच्या अंतरावर वडगाव मावळ रेल्वे स्टेशनच्या शेजारी आपलं Acharya Dairy Farm आहे. या ट्रेनिंग सेंटरचा तुम्ही चांगला उपयोग करून घ्या. ह्याचा चांगला वापर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये होईल, त्याच्यामध्ये नॉलेज कुठेतरी चांगलं मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या आपल्याला चांगली डेव्हलपमेंट ही ह्या सगळ्या विषयांच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. म्हणून या ट्रेनिंगचा वापर आपल्याला आपल्या व्यवसायात करता येईल. बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या इथं गाभण काळामध्ये साधी एक छोटी गोष्ट मी तुम्हाला एक गोष्ट आता शेअर करतो मित्रांनो, की गाभण काळामध्ये साधी आमच्या गोठ्याची असणारी दुर्दशा म्हणजे माझ्या गोठा कसा असावा ह्याचं सुद्धा नॉलेज माझ्या शेतकरी मित्र परिवारामध्ये त्याचा अभाव आहे, त्याची उणीव आहे. मी उणीव म्हणतो, ते नसणं म्हणत नाहीये मी, मला त्याचं नॉलेज नाही असं मी म्हणत नाहीये, ह्याची उणीव म्हणतो, याची कमतरता म्हणतो. ही नॉलेज मला कशा माध्यमातून मिळेल तर अशा शंभर विषयांवर, अशा शेकडो विषयांवर आपल्याला या ट्रेनिंगच्या माध्यमातून चर्चा करता येते, ते नॉलेज आपल्याला घेता येतं आणि या नॉलेजचा उपयोगच मला माझ्या व्यवसायात करता येतो. त्यामुळं मित्रांनो, आपलं चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. असे असंख्य विषय आपण आपल्या शेतकरी मित्र परिवारांपर्यंत शेअर करा, त्यांना सुद्धा याची माहिती मिळू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, असंख्य अशा विषयांवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करतोच आहे, ह्याच्यावर काही ना काही उपाय शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि असे शेकडो विषय आपण पुढे घेऊन येणारच आहे, चर्चा करणारच आहे. त्यामुळं आपलं चॅनल नेहमी बघत राहा. ह्याचे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांना याची माहिती द्या. धन्यवाद.